हॅलो नमस्कार, आज नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचं खूप स्पेशल ब्लॉग आहे तुमच्यासाठी. तर मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं की काहीतरी खरेदी केलं आहे, काहीतरी घेतलं आहे. खूप स्पेशल ब्लॉग आहे, काय खरेदी केलं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे मी. तर आपण आपल्या घरात ज्या वस्तू नव्हत्या, खराब झाल्या होत्या, त्या वस्तू आपण खरेदी केलेल्या आहेत त्या, आणि ते मी तुम्हाला दाखवणार आहे. थोडासा वेट करा. काय म्हणणं आहे तुझं?
माझं फक्त एवढं म्हणणं आहे की तू भांडी घासून जा.
हां, मार खायचे, मार खायचं.
कारण की 3 दिवस झाले भांडी घासते, 3 दिवस झाले मी भांडी घासते यार. तू तशीच म्हणती, तशीच म्हणती, मला उशीर झाला, मला उशीर झालाय, आणि तू जाते निघून आणि मला भांडी घासायला लावती आणि मला रोज तशीच कर.
ती बाटली भरून ठेव थोडी फ्रीजमध्ये ठेव, माठातली बाटली भरून. ए तुला मारीन अरे पुरी, लय त्रास देते पुरगी. जाऊ द्या. आपण काय खरेदी केले आणि त्या दिवशी मी म्हणलेलं खूप स्पेशल व्हिडिओ असणार आहे आणि खरंच बघ ना हे काय केलं आहे बघा. ओ गाईज, तर आपण घेतलेले आहे बेडशीट. हो, मस्त की कापड पण एकदम मस्त आहे बघा, याचं डिझाईन पण एकदम छान आहे. कितीला घेतलं हा? 230 रुपयाला. हो,
150ची होती, पण तिथं पण पप्पांनी दिवाळी नाही घेतली. ती किती भारी होती.
खूप स्वस्त आणि कापड पण चांगला आहे. आणि अजून एक घेतली बघा, हा कलर रोगच घेतला ग,
पप्पांनी बी घेतलाय ग.
सिल्वर कलर आहे ना बघा, हा सिल्वर कलर आहे. याचे रेट किती आहे काय माहिती, पण कापड खूप छान आहे हो का, एकदम आतून असं वेगळं आहे कापड.
टॉवेल. ओके, हा माझा टॉवेल.
आणि पहिल्या ज्या आपल्या खूप खराब झाल्या होत्या, तर ही पप्पा काय म्हणते तर ट्रेनमध्ये हातरायला घ्यायचं आपल्याला बसायला. मी म्हणलं नको आहे म्हणलं, ते जुन्या घेऊन जाऊ कशाला, किती घाण असते ट्रेनमध्ये सगळ्या चपल्या आणि तीन सगळे, नको बाबा मी नाही नेऊ देणार.
नवीनच्या नवी आहे, 200-300 रुपये.
आणि हे किती पण मळले ना तर दिसून येणार नाही असं मला वाटतं. सिल्वर कलर दरगडीवर. आणि हे घेतलेले आहे बघा पायपुसणे, असले घेतले का
हा सिल्वर. अगं म्हणजे काय आहे?
आपल्या सगळ्या वापरून झाले, असे नव्हते वापरले. थांब ना 2 मिनटं. हो का अशी
अरे उलटी का दाखवते?
99 किती
दाखव.
बघ की 150 किती नवीन आहे. दे इकडं ती. अजून खूप काय काय घ्यायचं आणि त्याचा व्हिडिओ तुम्हाला येणारच आहे.
आता 150 रुपयामध्ये
ते बघू इकडं.
काय हा हे वाला टॉवेल.
आणि काय टॉवेलचा कलर घेतला आहे.
मी तेच म्हणलं होतं, कलर असला नका घेऊ पप्पा.
पण आपल्याकडे पिंक झाले आहेत, पिवळे झाले आहेत, पांढरे झाले टावेल, म्हणून त्यांनी वाटलं असेल.
मी ब्लू घेणार होते, लय भारी होता तो ब्लू कलरचा, स्काय ब्लू कलर लय भारी.
मग ब्लू कलरला कलर लागला ना, म्हणजे असं काय घाण झाला ना ते निघत नाही. असं ग्रीन कलर आहे बघा, एकदम डार्क लाईट ग्रीन.
मेहंदी कलर आहे हा, मेहंदी.
मेहंदी.
या मेहंदी.
हो का, 200 रुपयाचा टावेल आहे. हा 200चा टावेल आहे.
अरे आपली.
आणि कुणाच्या दारात खेळायला जायचं नाही, कुणाला त्रास होईल असं वागायचं नाही, घरात बसायचं.
अरे मुद्दाम खेळायचं तिथं जाऊन, मुद्दाम खेळायचं, मुद्दाम खेळायचं तिथं जाऊन.
मग आम्हाला जोर नाही आला गड्या कोणाशी भांडायला.
ओ तर अरे देवाने तोड दिलं तर बोलत बसणार, बोलू दे.
ओके, तरी तर कसं वाटलं तुम्हाला?
या काय पप्पांनी काय सांगितलंय, वाईट वाईट बोलत असेल ना आपल्याला कोण, या कारणाने ऐकायचं, त्या कारणाने सोडून द्यायचं. तर त्याचं पालन कर.
तर कसे वाटलं तुम्हाला हे सगळे कपडे?
अजून बाकी ना.
काय ते उद्याचं दाखवायचं, उद्याचे. आणि बाकीचं व्हिडिओ खूप मोठा होईल. व्हिडिओ जास्त मोठा काढला ना कोण जास्त बघत नाही, त्यामुळे व्हिडिओ मी खूप छोटा काढणार आहे. म्हणून मी माझं नाव पण सांगायचं विसरले. माझं नाव तर तुम्हाला माहिती आहे, रोजच बघताय रोज ऐकताय.
आणि जर आज कोण नवीन असेल तर?
नवीन असेल त्यांना चॅनलवर दिसेलच.
हा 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 हा.
बाटली ठेवली का तो भरून? जा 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 पटकन.
नाही.
अरे आता कसं केलं दिसते, काढत असेल एक फोटो
अरे ठेवली. अरे थोबडच दिसते.
कोणाचं.
ते आता तो ओढून
तर बेडशीट कशा वाटल्या कशा नाही, आणि एकदम स्वस्त मिळाल्या.
खाली कर.
तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही पण घ्या. आणि हा आम्ही डीमार्टमधनं, आम्ही दिमाग
पण आम्ही हे डीमार्ट मधून आणले. दिमाग नाही ग, डीमार्ट.
हा तेच तिथून आणलं,
दिमाग म्हणजे ब्रेन.
तिथून आणलं. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही पण जा खरेदी करा. मस्त कापड आहे आणि ह्याचा कलर पण चांगला.
मला फक्त आहे ना ते टॉवेलचा कलर नाही आवडला. मेहंदी कलर.
जाऊ दे काय आता.
येलो कलर पण होता, लय भारी होता.
आणि आज खूप सारं
रेड कलर पण लय भारी होता, पण पप्पाने घेतलंच नाही.
हां, आणि सगळ्यांना माझी काळजी लागली असेल की मी तो व्हिडिओ टाकला होता, तर माझी जखम भरत आलेली आहे बघा.
तर तिने अजून तर इंजेक्शन घेतलंच नाहीये.
नाही झालंय बरं. पप्पा म्हणा कुठे कुठे दिसतच. अरे कॅमेरा आहे, अरे कॅमेरा कोण
हे ना हे ह्याच्यापाशी झर धर. दिसलं का?
हो का? झालं, सुकत आले, बरे झाले.
सुकत नाही, भंगार झालंय ते.
काय भंगार झाले?
म्हणजे ती उंगली आहे ना तेरी खराब होती आ रही है.
बास कर की आता म्हणावं, बास करा ना, बास करा जरा. चला तर हे खरेदी केलेलं आहे आणि उद्या अजून आम्हाला लय काय काय खरेदी करायचं आहे. मला चप्पल वगैरे खरेदी करायचं आहे, दिदूला चप्पल घ्यायची आहे आणि दादाला सुद्धा घ्यायची आहे, समोरच्या पप्पाला घ्यायची आहे. जर चप्पल खरेदी केली तर तुम्हाला नक्कीच ब्लॉग पडेल. काय अरे नीट धर ना, नक्की तो ब्लॉग पडेल, तुम्हाला नक्की बघायचा. आता हे ठेवून टाकते तात्पुरतं, तर मला जायचं, लय घाई झाली.
आणि हा मम्मीने उशीर केलेला आहे, मम्मीने अजून तर भांडी नाही घासली आणि ती भांडी घासणार आहे मी. <laughs> मी नाही घासणार, तू घासून जा. मी संध्याकाळपर्यंत तशीच ठेवली.
आणि ह्याला काम करायचं शिकवा जरा, तुला ना मारेन मी सुट्टी, तर काम करायला शिकायचं.
अरे यार, मी तीनदा भांडी घासली.
हां, आता 12-13 वर्ष झाली तू.
12.
ते हां
प्रबुद्धाच्या मम्मीचा नंबर आहे का फोन?
कशाला वर घे की तू बघ.
आहे का?
तर गाईज व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आणि खूप सारे तुमचे हां पाकती माझं
हे असं केलं का मी? <laughs> असं
असंच व्हिडिओला कनेक्ट राहा, भरभरून आशीर्वाद द्या, कनेक्ट राहा.
कनेक्ट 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 <laughs>
मला शिकवते काय का असं असतं. आई वडील नाही शिकली, पोरं नाही शिकली की पोरं आपल्याला चुकवते ते.
असं.
तर व्हिडिओला कनेक्ट राहा, भरभरून आशीर्वाद द्या, भरभरून प्रेम द्या. Thank you so much video बघितल्याबद्दल. आता इथपर्यंत बघत आलाय, आता इथनं पुढं बघत राहा. Bye bye, tata.